भाऊ, ही दावण कोणाची?
बापू चौधरी.
बापू चौधरी. जर कोणालाही बैल जोडी लागली तर कधीही भेटू शकते का?
कधी बी.
कधी बी भेटू शकते.
हो, आडवारी कवा बी.
तुम्ही प्रॉपर कुठले आहे दादा?
हा, इथले जे.
प्रॉपर कुठले? इथले जे धुळ्याचे. बरं, ही जोडी कशी दिली?
म्हणजे सांगायला 85,000 रुपये.
85,000 रुपये सांगायला आहे. दाताला कशी आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे. दात दाखवा. कामाची गॅरंटी कशी आहे?
ते अजून झोपलेले नाही, गाड्या चालतील ते.
गाड्याला चालतील का फक्त?
हां हां.
झोपलेली नाही. ही जोडी कशी दिली?
त्यांची सांगायला 1.5 आहे. करतात ते.
1.5 सांगायला आहे.
हो,
यांचे दात कसे दाखवा.
करतात ते.
करदात आहे का?
हो, सर्व कामाची, हो.
कामाची गॅरंटी? सर्व कामाची गॅरंटी आहे का? सांगायला किती सांगितले?
1.5.
1.15. आणि द्यायला कितीला मग?
द्यायला 81ला.
81ला देऊन टाकणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 81,000ला भेटून जाणार आहे जोडी. कामाची पण गॅरंटी देत आहेत ते. दादा, ही जोडी कशी दिली?
त्यांचे 85,000.
85,000 सांगायला.
हां, 6 करतात हो.
85 का? आणि द्यायला कितीमध्ये देऊन टाकणार मग?
75 देऊन टाकू.
75ला देऊन टाकणार आहे. कामाची गॅरंटी सर्व आहे का?
कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी आहे का? आणि जोडी कशी मग?
त्यांचे 1.10.
एकदा सांगायला एकदा आहे आणि द्यायला 91ला.
हां, 91ला. हो,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 91ला भेटून जाणार आहे. दादांचा नंबर मी देऊन टाकणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. भाऊ, मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
माझं नाव किरण राज चौधरी.
हां, किरण चौधरी.
किरण राज चौधरी.
तुमचा नंबर सांगा बरं दादा.
92 84 60 02 84.
92 84 60 02 84. तर मित्रांनो, कोणालाही बैल जोडी लागली कधीही भाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि जोडी घेऊ शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे भाऊकडे पण.
व्हिडिओच्या माध्यमातून कोणी बी आला तर 2-4 हजार रुपये कमी जास्त होऊन जातील.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणीही बैल जोडी घेतली तर भाऊ 2-4 हजार रुपये अजून कम करून टाकणार आहे. तर तुम्ही भाऊशी कॉन्टॅक्ट करून जोडी घेऊ शकता. त्यांची दावण इथंच राहते प्रॉपर धुळ्याची. तुमचं नाव काय?
मधुकर गुलाब चौधरी.
ही दावण तुमची आहे का?
हो.
तुम्ही प्रॉपर कुठले?
धुळ्याचे.
धुळ्याचे आहे का? तुमचं नाव सांगा परत.
मधुकर गुलाब चौधरी.
मधुकर गुलाब चौधरी. जर कोणालाही बैल जोडी लागली तर तुम्ही कधीही देऊ शकता.
केव्हा बी अर्ध्या रात्री आले तरी बैल भेटतो.
हा बैल कसा दिला?
हा.
हा बैल कसा दिला? जोडी काही?
नाही, सिंगल आहे.
सिंगल आहे का?
हां, याचे सांगायला 40,000 आहे, पण 30,000 पर्यंत देऊ.
कितीला दिला? हां, 30,000पर्यंत देऊन टाकणार आहे. दाताला कसा आहे?
करदाते.
करदात आहे का? कामाची गॅरंटी
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बशा सर्व बाई.
सर्वी आहे का?
एक रुपया बोलीवर देतो ना भाऊ आपण.
असं आहे का?
हां.
हा कसा दिला?
हा चार दाते.
हा चार दात आहे का? दात दाखवायचे.
हां,
बरी जोडी कशी दिली?
या जोडीचे सांगायला 95,000.
95,000 सांगायला आणि द्यायचे मग होऊन जाईल का?
हां, 75. हां, कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
सर्व कामाची गॅरंटी, लहान पोराला सोडायला लावा, मारक्या बशा.
सर्व कामाची गॅरंटी देतात मित्रांनो.
हा, सहा दाते.
हा सहा दे का? सहा दात आहे का?
सहा सहा दाते. हां,
बरं, याची किंमत किती आहे?
यांची जोडीची सांगायला 1.10.
एकदा सांगायला आहे, द्यायला 95मध्ये होऊन जाणार आहे.
हां, द्यायचे 95ला. हां,
मित्रांनो तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैल, कामाची पण पूर्ण गॅरंटी घेत आहेत. जर कोणालाही बैल जोडी लागली तर तुम्ही दादांशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, कधीही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. ते प्रॉपर धुळ्याचे जे. काका तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं एकदा.
7030384130.
तर मित्रांनो मी त्या दादांचा नंबर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. जर कोणालाही बैल जोडी घ्यायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे दादांकडे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बशीर दादा बैल व्यापारी राहणार धुळे यांची ही दावण आहे. जोडी कशी दिली भाऊ?
त्यांचे 65 सांगायचे भाऊ फायनल.
65 सांगायचे. दात कसे दाखव?
सहा सहा दाते दोन्ही.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
सर्व गॅरंटी भाऊ.
सर्व गॅरंटी आहे का?
हे देख भाऊ.
तर मित्रांनो सर्व कामाची गॅरंटी देत आहे भाऊ. ही कशी दिली भाऊ?
त्यांचे 95 सांगायचे भाऊ. हो, 75ला मागणी झाली त्यांची.
95 सांगायला आहे, 75ला मागणी झालेली आहे.
हो, सहा सहा दाते दोन्ही.
तुम्हाला किती देऊन टाकायची मग?
2-3 हजार कमी करून देऊ.
असं एक आणि जर कोणी व्हिडिओच्या माध्यमातून जर आलं अजून 2-4 हजार रुपये कमी करू नका.
और 2-3 हजार कमी कर. हो हो हो.
हां, दाताला कशी?
सहा सहा दाते दोघी.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी?
सर्व गॅरंटी. गाडा वक्कर.
सर्व गॅरंटी का? काढा वक्कर.
यांची बी सांगायचे 65 आहे, सहा सहा जाते दोन्ही.
सहा सहा दात आहे.
हो.
सांगायला 65,000.
65 फायनल आहे.
आणि द्यायला कितीला देऊन टाकणार आहे?
चॅनलतून आले तर 2-3 हजार कमी करून देऊ.
आणि कितीला द्यायची मग फायनल?
60ला देऊ फायनल.
60ला देऊन टाकणार आहे.
हो.
तर मित्रांनो, ही बैल जोडी 60ला देऊन टाकणार आहे. भाऊ, ही कशी आहे?
यांची बी सांगायचे 65 आहे, 60ला हवी देऊ. कर जाते.
करदात आहे का?
हो, सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी सर्व आहे, सर्व गॅरंटी देत आहेत मित्रांनो.
हे रेंडे.
लेंडे.
हो.
याची जो दात कशी आहे याची?
यांची सांगायचे 70 आहे, कर जाते ती.
करदात आहे का?
हो. हो, 65ला देऊ.
सांगायची 70 आहे. 65ला देऊन टाकणार आहे.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ.
आणि जर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून जर आले तर 2-4 हजार रुपये कमी करून टाकणार आहे ते.
हो, साधा देऊ.
हा साधा ते का?
हो, याचे 55 सांगायचे.
55 सांगायची आहे.
हो, 55 सांगायचे, 50ला देऊ.
50ला देऊन टाकणार आहे.
हो, सर्व गॅरंटी, साधा द्या बी.
कामाची गॅरंटी सर्व द्यायची पण. साधा ते का?
हो,
आणि जोडी
यांचे सांगायचे 80,000 आहे.
सांगायला 80,000 आणि द्यायला कितीला?
हो, 75ला देऊ.
75पर्यंत सोडून टाकणार आहे.
हो, सहा सात आहे ते बी.
जर कोणी कधीही आलं
2-3 हजार कमी करून देऊ चॅनलतून.
आणि इथली जाऊन आहे ना प्रॉपर, हां, कधीही भेटू शकतात तुम्हाला मित्रांनो.
आपली आटली जावा.
तर दादांचा नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो. भाऊ, बशीर सेठ यांचा नंबर सांगतर.
हां, 8329651512.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता त्यांच्याशी. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. बशीर दादा
बैल व्यापारी.
बैल व्यापारी यांची दावण आहे.
येतो नाही का हो? भाऊ, कोणती गावची?